छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी माझ्या लाडक्या बहिणींनो दर महिन्यांची ओवाळणी सुरू आहे ना काय अडचण आली तर सांगा तुमचा भाऊ इथं उभा आहे आणि इकडं लाडके भाऊही आहे इकडेही लाडके भाऊ आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या सभेला उपस्थित आमदार राजू खरे रमेश बारसकर, एन सी बीचे चे अध्यक्ष राजू उमेश पाटील संजय कदम चरण चौरे पद्माकर देशमुख आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार छोटी उमेदवारी आहे ती आपली सिद्धी वस्त्रे मूर्ती छोटी आहे पण किती मोठी अतुल क्षीरसागर तन्वीर शेख मदनान्ना शिंदे सौदाकर माने आणि सर्व आपले उमेदवार आहेत ना उभे आपले एकोणीस आणि एक, एको एक? वीस सूरज जाधव सुजाता सातपुते अजय पुढे सपना टोळ साखराबाई बरकडे रमेश पारसकर इकडेच आहेत आनंद जाधव शबनम खलील शेख राधाबाई युवराज कांबळे चंद्रकांत वाघमोडे शबाना शेख संजय देशमुख छाया शिंदे चेतन मांडवे राणी गोडसे दौलतराव देशमुख सरताज सय्यद लखन गोळी सुवर्णा सुरेश गाडवे चैतन्य देशमुख हे दे सगळे आपले उमेदवार आहेत ना मी मुद्दाम नाव वाचले सगळ्यांची तसं बघायला गेलं तर नाव बघण्याची गरजच नाही धनुष्यबान बघा बटन दाबा धनुष्यबान बघा बटन दाबा आणि आपल्या उमेश पाटील यांनी काम हलकं करून ठेवलंय म्हणजे इकडे तिकडे काय बघायची गरज नाही धनुष्यबाण आणि या धनुष्यबाणाने विरोधकांचा अचूक वेध घ्यायचा आहे आणि विरोधकांना चारी मंड्या चित करण्याचं काम आपल्याला करायचं आहे करणार ना एवढ्या मोठ्या संख्येने जर आपण उपस्थित झाला तर एवढ्या लोकांनी ठरवलं तर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आणि मोळ हे शिवसेना कार्यकर्त्यांचं भगव मोळ आहे आपल्या उमेश पाटील यांनी सांगितलं की या ठिकाणी जो काही दहशतवाद गुंडागर्दी जी चाललेली आहे ही आपल्याला मोडून काढायची असेल तर इथं शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि शिवसेना राष्ट्रवादी या सगळ्यांची मिळून आपल्याला नगरपालिका आणण्याची आवश्यकता परिवर्तन घडवण्याची आवश्यकता मला आठवत आहे मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपल्या आमदारांनी राजू खरे यांनी मागणी केल्यानंतर पाणी पुरवठा योजनेला आपण पैसे दिले त्याच बरोबर आपण मोळचा विकास आराखडा मंजूर केला किती पैसे मंजूर केले तीन हजार कोटी रुपये त्यावेळेस विकास आराखड्याला मंजुरी दिली आपण आणि त्यानंतर या रस्त्याला देखील त्यांनी हा रस्ता चांगला पाहिजे त्यासाठी देखील मागणी केलेली आहे मी आपल्याला एवढंच सांगतो कि मी अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हो। अनेक कल्याणकारी योजना आपण केल्या अनेक विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले लोकाभिमुख कल्याणकारी योजना इथे बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणी लेख लाडकी लखपती योजना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत मुलींच उच्च शिक्षण मोफत ज्येष्ठांना एस टी मध्ये सवलत वयोश्री योजना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवले त्याच बरोबर या ठिकाणी प्रधानमंत्री मोदया शेतकऱ्यांना योजना केली सहा हजार रुपयाची ती आपण पण इथे शेतकरी सन्मान योजना सुरू केली सहा हजार रुपये आपण सुरू केले अनेक योजना आपण सुरू केल्या लाडकी बहिणी योजना त्यावेळेस विरोधक म्हणाले ही लाडकी बहिणी योजना झुट आहे कोर्टात गेले बंद पाडायला बंद पाडायला गेले पण कोर्टाने त्यांना चपराक दिली आणि माझ्या लाडकी बहीण योजना कारण मुख्यमंत्री मी स्वतः होतो लाडकी बहीण योजना सुरू झाली आता लोक म्हणतात लाडकी बहीण योजना बंद करू पण तुम्हाला मी सांगतो विरोधक सांगताय अफवा पसरवताय परंतु तुम्हाला मी सांगतो लाडकी बहीण योजना हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत कधी बंद होणार नाही कारण आम्ही दिलेला शब्द आहे आणि शब्द पाळणारे लोक आम्ही आहोत आज अजितदादांचे आपले उमेश पाटील ज्या तिडकीने बोलतात विकास तर होईलच विकासाला पैसे मिळतीलच जे जे आम्ही बोलले ते आम्ही करणारच कारण तुम्हाला माहित आहे का सिनेमात डायलॉग आहे बाळासाहेब पण सांगायचे शब्द देताना दहा वेळा विचार करून जपून शब्द द्या दे। शब्द एकदा दिला की माघार नाही आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक मी आहे मी एकदम कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार कमिटमेंट करीत खुदकी भी नाही सुनता आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जे आम्ही बोललोय ते करणार लाडकी बहीण सगळ्या योजना आज पीक विमा योजना असेल शे, शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याला वार पावसाने जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय शेतकरी संकटात पडला त्याला देखील आपण बत्तीस हजार कोटीच पॅकेज दिलं त्याला देखील आधार देण्याचं बांधावर आपण गेलो दुसरे घरात बसून तोंड पाटील की नाही केली त्यांच्या घरातली चूल विजली ती चालू करण्याचं काम केलं चूल बंद करण्याचं पाप आम्ही नाही करत सुरु करण्याचा पुण्य आपण करत असतो आणि म्हणून मी आपल्याला सांगतो ही आणि आपल्या जिजाऊची जिजाऊ साहेबांची लेख आहे हिच्या पाठीशी उभे राहणं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे ना हिला निवडून आणणार ना सगळ्यांनी हात वरून करून सांगा इथं माग उभे राहावा मी ताकदीने कोणी आला कोणी गेलं तरी धनुष्यबाण आणि सिद्धी आणि पूर्ण पॅनल विजयी केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही असा संकल्प करा सगळ्यांनी आणि म्हणून विचारपूर्वक आपण ठरवलेलं आहे की या ठिकाणी आपलं काम सोपं आहे आपली निशानी धनुष्यबाण धनुष्यबाण म्हणजे विरोधकांचं काम तमाम आपली निशानी धनुष्यबाण विकासाची खान धनुष्यबाण आणि म्हणून धनुष्यबाणाने या राज्याला पुढे नेलं आहे अडीच वर्षाच्या काळात मलाही आठवत नाही मी किती निर्णय घेतले परंतु जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य लोकांसाठी घेतले सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे म्हणून घेतले एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून गरिबी काय असते ती मला माहित आहे माझ्या आईची तगमग मी पाहिली आहे तिच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिली आहे म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे निर्णय घेतले एवढा मोठा धाडसी निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाला होता कधीच झाला नव्हता एवढे निर्णय आपण घेतले पंचेचाळीस हजार कोटी माझ्या लाडक्या बहिणींवर आपण वर्षाला देतो पण तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही माझ्या लाडक्या बहिणीने लखपती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हा विश्वास देतो कारण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे तुम्हाला इकडे तिकडे बघायची गरज नाही आता तुमच्या खात्यात पैसे आल्यावर तुमच्या सहीने तुम्हाला पैसे काढण्याचा अधिकार मिळवून दिला हे इतिहासात पहिल्यांदा झालं इतिहासात त्याचबरोबर प्रत्येकाच्या नावापुढे वडिलांच फक्त नाव लागत होत आईच पण नाव लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला हा देखील मोठा निर्णय आहे आणि म्हणून असे अनेक निर्णय आपण घेतले या मॉल मध्ये जे का आपल्याला पाहिजे ते देणारच आहे कारण विकास हाच आपला अजेंडा आहे मला काय मिळालं पेक्षा जनतेला काय मिळालं हे बघणारे आम्ही लोक आहोत खुर्चीचा अजेंडा आमचा नाही आहे खुर्चीचा मोह आम्हाला नाही आहे सत्तेचा मोह नाही खुर्चीचा अजेंडा आमचा नाही ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय ते जाणून घेऊन सोडवण्याचं काम आम्हाला करायचं आहे हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून किती प्रॉपर्टी कमावली किती संपत्ती कमावली किती पैसे कमवले यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांचं प्रेम कमवलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे म्हणून गोर गरीब जनता आज जे काय जिकडे जातोय तिकडे लडक्या बहिणी लडके भाऊ शेतकरी ज्येष्ठ हसत मुखाने स्वागत करतात लहान लहान मुलं एकनाथ मामा एकनाथ मामा म्हणून ओरडतात समोरच आहे आणि म्हणून हे सगळ्या मुलांच प्रेम असत मिळत नाही हे कमवायला भाग्य लागत त्याग लागतो मेहनत लागते कष्ट लागते देण्याची दानत लागते आम्ही घेणारे नाही आम्ही देणारे आहोत आम्ही देणारे आहोत आणि म्हणून एवढं प्रचंड अडीच वर्षामध्ये केलेलं काम लोकांनी त्याला प्रसंती दिली आणि एवढा मोठा दैतिप्यमान विजय दिला की आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विजयांच रेकॉर्ड तोडून टाकलं दोन हजार बावीस ला जेव्हा सरकार बदललं त्यावेळेस देखील सरकार बदलल्यानंतर लोकांनी ते स्वीकारलं तुमच्या ऐकना शिंदे याला ऐशी जागा लढून साठ जागा लोकांनी जिंकून दिल्या आमदार किला आणि आपल्या अजितदादांच्या जागा कामाची पोच पावती आहे कामाची पोच पावती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आम्ही कधी राजकारण केलं नाही संकट काळात लोकांच्या माग उभा राहिलो शेतकऱ्यांच्या माग उभा राहिलो जिथे संकट तिथे शिवसेना जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे उभा राहिला आणि म्हणून आपल्याला माहित आहे असो महापूर असो पैलगाम असो वाडी असो काही असो जिथं संकट तिथं घरी बसून चालवता येत नाही आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांची दुकडी सुकडी जे काय दुखणी आहेत ते समजून घेण्याचं काम आपण केलं आणि म्हणूनच शेतकऱ्यांना देखील कधी आम्ही वारंवार सोडलं नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी मी सांगतो आम्ही झोप काढणारे नाही लोकांच्या झोपा उडवणारे आहे विरोधकांचे बरोबर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो काम करू ऐसा की एक पहचान बन जाय काम करो ऐसा की एक पहचान बन जाय हर कदम ऐसा चलो की निशान बन जाय अशा प्रकारचं काम करायचं या राजनीती तो हर कोई करत आहे या राजनीती तो हर कोई करताय काम ऐसा करो की मिसाल बन जाय असे काय गुंडागर्दी चालू आहे हे काय मारमाऱ्या चालू आहे हे काय दहशतवाद चालू आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आपल्याला शब्द देतो की निधी वगैरे तर सगळं मिळेल निधीची कमतरता काही पडणार नाही माझ्याकडे नगर विकास विभाग आहे आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळेस -त्या पैसे मिळाले आणि रमेशजी उमेशजी आपल्याकडे तर तिजोरीची किल्ला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो उंटावरून शेळ्या हाकणारे ना आम्ही नाही ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणारे आपण आहोत आणि म्हणून निधी येईल विकास होईल सगळं होईल परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता पाहिजे का नाही आपल्याला राहायचंय गुंडा राज पाहिजे कि विकास राज पाहिजे मला सांगा काय पाहिजे तुम्हाला विकास राज पाहिजे विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मी तुम्हाला सांगतो मी आपल्याला एवढच सांगतो की पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे आमच्या पारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही चुकीला माफी नाही आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरी साळवी पाहिजे कोण पाहिजे त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकांचा बलिदान तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही तुम्ही एवढ्या पोट तिडकीने बोललात अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही हा महाराष्ट्र इथं माझ्या लाडक्या बहिणी भाऊ शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे अडीच वर्षात काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहळ करायचा असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही धनुष्य बाणाशिवाय पर्याय आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो मी ज्याच्या माग उभा राहतो त्याच्या माग खंबीरपणे उभा राहतो परिणामांची परवा मी करत नाही आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे सिद्धीताई आपली छोटी बहीण आहे आणि म्हणून काम शिकले की ना तू ग्रॅज्युएशन <laughs> <graduation laughs> केलंय उच्च शिक्षित आहे अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना वागता आलं पाहिजे विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर दोन तारखेला काही विचार करू नका जात पात धर्म बाजूला ठेवा फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि जेवढे आपले उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करा आणि विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला हा एकनाथ शिंदे पण तीन तारखेला इकडे आल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव